मला तर वाटतंय की स्त्री मुख्यमंत्री व्हावे.
राष्ट्रपती राजवट लागू होणार.
महाविकास आघाडी यावी आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावे.
अवघड आहे हे सगळं जुळून यायचं.
हमखास 100% इथं राष्ट्रपती राजवट लागू होणार यात काही शंका नाही.
नमस्कार, Shreshth Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आता सध्या 20 तारखेला तब्बल 288 विधानसभेच्या जागांसाठी राज्यभरात मतदान उत्स्फूर्तपणे झालेलं आहे आणि तब्बल 4140 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यात कोण मनामध्ये मुख्यमंत्री व्हावं, कोणाची सत्ता यावी याबद्दल पूर्वी पारावर चर्चा व्हायच्या, पण आता चहाच्या टपरीवर सुद्धा या चर्चा घडू लागलेल्या आहेत. आपण आज कोल्हापुरात जाणून घेणार आहोत नेमकं या महाराष्ट्राच्या सत्तेवर कोण यावं असं वाटतंय आणि नेमकं लोकांच्या मनामध्ये कोण आहे मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्यासाठी. काय सांगाल तुम्ही की महाराष्ट्रात कोणाची सत्ता यावी आणि कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतंय?
मला तर वाटतंय की स्त्री मुख्यमंत्री व्हावे. सुप्रिया सुळे माझ्या मनातली मुख्यमंत्री असे मला वाटतं. महाराष्ट्राची पहिली.
तुम्ही काय सांगू शकाल?
महाविकास आघाडी यावी आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावे.
नेमकं असं का वाटतंय?
सभ्य पर्सनॅलिटी.
तुम्ही काय सांगू शकाल?
मला वाटते की या महाराष्ट्रात कोणाचीही मेजॉरिटी होणार नाही, त्यामुळे राष्ट्रपती राजवट लागू होणार. आणि हो, आता 6 पक्ष उभारले, 6 पक्ष प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने प्रयत्न केले, आपापल्या पद्धतीने पैसे वाटलेत, त्यामुळं मतदान इतकं विखुरलेलं आहे की कोण सत्तेवर येईल असं आजच्या घडीला जर कोण सांगू शकत नाही.
का अशा पद्धतीने तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला राष्ट्रपती राजवट 100% लागणार. 48 तासात यांचं काय दोन्ही महाविकास आघाडीचं पण जुळणार नाही आणि महायुतीचं पण जुळणार नाही.
पण या महाराष्ट्रामध्ये 6 वाजता सुद्धा पहाटेच्या वेळेला शपथविधी होऊ शकतो, असं असताना तुम्ही असे का विचारता?
आता 6 पक्ष एकत्र आहेत ना, परत 2 इतर पक्ष आहेत, मनसे आणि याची स्वराज संघटना, त्यामुळे अवघड आहे हे सगळं जुळून यायचं. त्यामुळे राष्ट्रपती राजवट लागणार.
तुम्हाला काय वाटतं?
मला ह्या राजकारण्यांची अक्षरशः लाज वाटते, कारण महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ करून ठेवलेलं आहे. मतदारांना विकत घ्यायचं आणि निवडून आल्यानंतर उमेदवारांना विकत घ्यायचं, हे जो बाजार चालू आहे ना सुरत गुवाहाटी मार्ग, हे किती दिवस चालणार आहे? पुन्हा तेच चालू राहणार का? आम्ही निवडून द्यायचं, आम्ही आमच्या तत्वानं लोकशाहीच्या मार्गाने निवडून द्यायचं आणि पुन्हा ही त्यांचा बाजार करणार. हे असे जे गलिच्छ राजकारण जे महाराष्ट्रात पण कधी नव्हतं ते चालू झालेलं आहे. विशेष म्हणजे कोरोनाच्या काळात काही नसताना उद्धव ठाकरे कोणाच्या मनात सुद्धा नसताना ते मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी यशस्वीपणे हे राज्य चालवून दाखवलं. ते राज्य पाडलं, हे पाप केले हो. आणि हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावे सगळ्यांना वाटतंय, चांगलं व्हावे, पण आता या ज्या घडामोडी जर बघितल्या तर चांगली माणसं राजकारणात टिकतील असं वाटत नाही.
काय नेमकं या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण झालेलं पाहायला आवडेल आणि कोणाची सत्ता या राज्यावर यावी अशी तुमची इच्छा आहे?
सत्ता कोणाची यावी हे अजून काही कन्फर्म नाही आहे. आता 23 तारखेला म्हणजे उद्या जोपर्यंत निकाल एक्झॅक्ट पोल बाहेर पडत नाही तोपर्यंत ही एक्झिटवर एवढा विश्वास ठेवत आहे. कारण एक्झिट म्हणजे काय, ही त्यांचीच पेरलेली असतात, पैशावर ही मॉक पोलिंग घेतलं जातं आणि ह्याचा सर्वे दाखवून लोकांच्या बिंबवलं जाते की बाबा हे सरकार येईल ते सरकार येईल, आणि ऍक्च्युली लोकांनी निवडलेलं ते वेगळं सरकार, लोकांच्या मनातलं सरकार राहिलं बाजूला, पण हे पक्षाचे जी सत्ताधारी जी मुख्य जी चालवणारी त्यांच्या मनातली ही सरकार प्रॉपर पद्धतीने निवडत. आणि जर या 48 तासात जर अपेक्षित मतजुळणी झाली नाही, मॅजिक फिगर जुळणी 145ची, तर हमखास 100% इथं राष्ट्रपती राजवट लागू होणार यात काही शंका नाही.
नेमकं या महाराष्ट्रामध्ये मतदानाच्या प्रक्रियेमध्ये झालेलं, प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये झालेलं पैशाचा पुरेपूर वापर, बळ आणि या सगळ्या गोष्टींना पाहता मतदारांचा कौल मात्र या महाराष्ट्रावर आता राष्ट्रपती राजवट लागते की काय याकडे पाहावयास मिळतो. नेमकं उद्या सकाळी मतदान झालेल्या मतमोजणीनंतर कौल बाहेर पडणार आहेत आणि या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण होणार आहे, कोणाची सत्ता येणार आहे याबाबत नक्कीच आपण जाणून घेणार आहोत. धन्यवाद. समीर मुजावर, Shreshth Maharashtra, Kolhapur.